राज्यात माहे जून ते सप्टेंबर 2025मध्ये अतिवृष्टी व पूरपरिस्थिती निर्माण झाली. या आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज सवलती घोषित करण्यात आल्या. त्याबद्दलचा शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. त्यामधील राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी व पूरपरिस्थिती निर्माण झाली व आपत्ती उद्भवली. यामुळे शेतकऱ्यांना शेती पिकांचे नुकसान, शेतजमिनी खरडून जाणे, विहिरींचे नुकसान, मनुष्य व पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्य नुकसान, वैयक्तिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. पुरामुळे बाधित व तात्पुरत्या स्थलांतरित कुटुंबांना तातडीने मदत पुरवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून जवळपास 31 जिल्ह्यामधील 253 तालुक्याचा समावेश यामध्ये करण्यात आलेला आहे. या शासन निर्णयानुसार राज्यातील 253 तालुक्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025मध्ये या कालावधीमध्ये खरीप हंगाम अतिवृष्टी व पुरामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. शेतजमीन खरडून जाणे, विहिरीचे नुकसान होणे, मनुष्यबळ पशुहानी, घर पडझड, घरातील वस्तू साहित्याचे वैयक्तिक व सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले. यामुळे राज्यातील 253 तालुके अतिवृष्टी व पुरामुळे बाधित तालुके म्हणून घोषित करण्यात आलेले आहेत. बाधितांना तालुक्यांची यादी शासन निर्णयानुसार पृष्ठ श्रेष्ठ अ मध्ये देण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून मदतीचे दर निश्चित करण्यात आलेले आहेत जवळपास 11 घटकासाठी. त्यामध्ये आपदग्रस्त मृत व्यक्तींच्या कुटुंबियांना देय आर्थिक मदत जवळपास मृत व्यक्तींच्या वारसांना 4 लाख रुपये, अवयव व डोळे निकामी झाल्यास त्यासाठी 40 ते 60% 74,000 रुपये, तर 60% 2.5 लाख रुपये, जखमी व्यक्तींना इस्पितळात दाखल करण्यासाठी किंवा दवाखान्यात दाखल करण्यासाठी 16 ते 5,400 रुपये अशा पद्धतीचे आणि पूर्णतः नष्ट झाले कुठलेही घर किंवा कच्च्या व घरासाठी यासाठी पडझड झाली तर 1,20,000 ते 1,30,000 रुपये, घराची अंशतः पडझड झाल्यास 6,500 रुपये ते 4,000 रुपयांची प्रति घरांच्या कच्च्या व पक्क्या घरांसाठी, झोपडपट्टीसाठी 8,000 रुपये प्रति झोपडी, गोट्यासाठी 3,000 रुपये प्रति गोटा, मृत जनावरांसाठी दुधाळ जनावरांसाठी 37,500 रुपये प्रति जनावर आणि ओढकाम करणाऱ्यासाठी 32,000 रुपये प्रति जनावर, लहान जनावरे असल्यास 20,000 रुपये अशा पद्धतीची मदत देण्यात आलेली आहे. शेती पिकांच्या नुकसानीसाठी 8,500वरून जवळपास 3 हेक्टरची मर्यादा करण्यात आलेली आहे. आता 17,000 प्रति हेक्टर 3 हेक्टरच्या मर्यादेत आणि बहुवार्षिक 22,500 तर नैसर्गिक आपत्तीमुळे शेतजमिनीवरील गाळ काढण्यासाठी प्रति हेक्टर 18,000 रुपये, दरड कोसळले व नदीचा प्रवाह जमीन वाहून जाण्यास केवळ अल्पभूधारक शेतकऱ्यांना 47,000 रुपये प्रति हेक्टर व मत्स्य व्यवसायासाठी सुद्धा निधी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या नैसर्गिक आपत्तीमुळे 31 जिल्हे व 253 तालुक्यांचा समावेश आहे. याबद्दल थोडक्यात पाहूयात. पहिला जिल्हा यवतमाळ, यामध्ये तालुके आहेत वणी, झरणी, जामणी, कळंब, पांढरकवडा, मारेगाव, आर्णी, घाटंजी, यवतमाळ, राळेगाव, दारव्हा, नेर, बाबुळगाव, त्यानंतर दुसरा जिल्हा म्हणजे अमरावती, धारणी, मोर्शी, चांदूर बाजार, अमरावती, चिखलदरा, नांदगाव बाजार. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यामध्ये कारंजा, मानोरा, वाशिम. त्यानंतर बुलढाणा जिल्हा मलकापूर, सिंदखेड राजा, बुलढाणा, शेगाव, नांदुरा, देऊळगाव राजा, चिखली, मोताळा, खामगाव. त्याच्यानंतर आता पाचवा जिल्हा म्हणजे अकोला, अकोट, बार्शी टाकळी, तेल्हारा, बाळापूर, पातूर. चंद्रपूर जिल्हा सिंदेवाही, बल्लारपूर, चंद्रपूर, सावली, भद्रावती, वरोरा, चिमूर, राजुरा, कोपरपणा, नागभीड, जीवती, गोंडपिंपरी, पोंभुर्णा, ब्रह्मपुरी. त्यानंतर वर्धा जिल्ह्याचा समावेश आहे. त्यामध्ये समुद्रपूर, वर्धा, आर्वी, हिंगणघाट, देवळी, सेलू, कारंजा. नागपूर जिल्ह्यांचा समावेश सावनेर, काटोल, रामटेक, पारशिवनी, भिवापूर, नागपूर, कामठी, हिंगणा, उमरेड, कुही, कळमेश्वर, नरखेड. त्यानंतर भंडारा जिल्हा भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, साकोली, लाखनी. गोंदिया जिल्हा गोंदियामधील गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, गोरेगाव, मोर, अर्जुनी, देवरी, सालकेसा, सडक अर्जुनी अशा प्रकारच्या 10 जिल्ह्यामधील जवळपास बऱ्याच साऱ्या तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर 11वा जिल्हा म्हणजे गडचिरोली. गडचिरोलीमधील गडचिरोली, धानोरा, कुरखेडा, कोचरी, चामोर्शी, मुलचेरा, आरमोरी, येटापल्ली, भामरागड, सिरोचा. त्याचनंतर सोलापूर जिल्ह्यांचा समावेश आहे. दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, मोहोळ, माढा, करमाळा, सांगोला, माळशिरस, पंढरपूर, मंगळवेढा. त्याचनंतर अहिल्यानगर जिल्ह्याचा समावेश आहे. कर्जत, पाथर्डी, नेवासा, शेवगाव, राहता, श्रीरामपूर, जामखेड, अहिल्यानगर, पारनेर, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव, संगमनेर. पुणे जिल्ह्यांचा समावेश आहे. हवेली, शिरूर, इंदापूर, पुरंदर, जुन्नर, आंबेगाव, खेड. कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश आहे. गगनबावडा, चंदगड, पन्हाळा. सातारा जिल्ह्याचा समावेश कोरेगाव, खटाव, मान, सांगली, तासगाव, कवठेमहांकाळ, विटा, आटपाडी, जत, सांगली, मिरज, वाळवा. नाशिक, मालेगाव, नांदगाव, सटाणा, कळवण, देवळा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, इगतपुरी, निफाड, सिन्नर, चांदवड, येवला. जळगाव जिल्ह्याचा समावेश मुक्ताईनगर, पाचोरा, जामनेर, रावेर, नंदुरबार, शहादा, नंदुरबार, नवापूर, अक्कलकुवा, तळोदा, आकर्णी. त्याचनंतर धाराशिव, उमरगा, धाराशिव, लोहारा, भूम, परंडा, कळंब, वाशी, तुळजापूर. लातूर जिल्ह्याचा समावेश आहे. 10 तालुके आहेत. देवणी, जळकोट, लातूर, रेणापूर, अहमदपूर, औसा, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, उदगीर, चाकूर अशा लातूरमधील 10 तालुक्यांचा समावेश आहे. त्यानंतर 23वा जिल्हा म्हणजे जवळपास 23व्या जिल्ह्यामध्ये साधारणली 9 जिल्ह्यां तालुक्यांचा समावेश आहे. त्यामध्ये परभणी जिल्हा 23वा जिल्हा आहे. परभणी, जिंतूर, पालम, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी, सोनपेठ, पूर्णा. हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे. 3 तालुके आहेत, कमळनोरी, वसमत, औंढा नागनाथ. त्याचनंतर छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड, सोयगाव, फुलंब्री. जालनामध्ये 8 जिल्ह्यांचा समावेश, अंबड, जालना, घनसावंगी, बदनापूर, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद. बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यांचा समावेश, बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासार, माजलगाव, गेवराई, धारूर, अंबाजोगाई, परळी, वडवणी, केज. रायगड जिल्ह्यांचा समावेश 15 तालुक्यांचा समावेश, त्यामध्ये मानवत, सुपाली, म्हसाळा, अलिबाग, पेण, मुरुड, खालापूर, कर्जत, पनवेल, उरण, तळा, रोहा, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन. रत्नागिरीमध्ये 7 तालुके आहेत, दापोली, चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, संगमेश्वर, रत्नागिरीच. ठाणेमध्ये 5 तालुके आहेत, मुरबाड, भिवंडी, शहापूर, उल्हासनगर, कल्याण. पालघरमध्ये 7 तालुके आहेत. शेवटचा जिल्हा आहे पालघर, डहाणू, तलासरी, वाडा, विक्रमगड, जव्हार, मोखाडा. अशा जवळपास 31 जिल्ह्यामधील 253 तालुक्यांचा समावेश आहे आणि या तालुक्यांना मिळणार जवळपास वाढीव 10,000 रुपयाची रक्कम म्हणून 18,500 रुपयांची जी वाढीव रक्कम देण्यात येणार आहे, ती वाढीव रक्कम याच तालुक्यांना मिळणार आहे. आणि सर्वात जास्त पावसाची नोंद असलेला नांदेड जिल्हा आणि सर्वात जास्त क्षेत्र बाधित असलेले नांदेड जिल्ह्याला यामध्ये समावेश करण्यात आलेला नाही आणि नांदेड जिल्ह्याला जवळपास जी 10,000 रुपये वाढीव रक्कम आहे ती मिळणार नाही, त्यांना 8,500 प्रमाणेच मिळणार. अशा पद्धतीचे नांदेड जिल्ह्यातील कार्यकर्ते का गबसले आहेत याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, धन्यवाद.